झाला आपला चिवडा तयार. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना दिवाळीचा पहिला दिवस वसुबारशेच्या खूप खूप शुभेच्छा. नेहमीपेक्षा जरा लवकरच उठले, थोडी रांगोळी वगैरे काढायची असते, झाड लोट करायचं असतं, दिवाबत्ती. तर इकडे बघा दिवे लावलेत मी, काही पंत्या काढल्या नाहीत आज, लगेच रांगोळी काढायची. चला म्हटलं रांगोळी वगैरे काढून घेतली, तुळशीची पूजा बिजा केली, थोडंसं उंबरठ्याला हळदीचं लेपन लावलं. गाई गोऱ्याची बारस म्हणतात ह्याला. इकडे बघा माझं शमीचं झाड आहे, तिथं पण मी रोज रांगोळी काढते, दिवा लावते तिथं. हे बघा दाखवते तुम्हाला, इथं पण रांगोळी काढते मी रोज, चांगलं वाटतं जरा. घरात पण पूजा करायची सगळी. मी रात्रीच जरा थोडीशी तयारी करून ठेवली होती, देव वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवलं होतं उजळून, म्हणजे सकाळी उठून आपलं नेहमीसारखी पूजा केली की मग होतं, नाही तर स्वच्छ देव वगैरे सगळे उजळायचे असले की खूप उशीर होतो. हे बघा घरातल्या देवांची पूजा बिजा केली सगळी मी, गायगोऱ्याची पूजा केली. हे बघा आज दिवाळीचा पहिला दिवस, वसूबारस, पूजा केली. आता फराळाचं पण काहीतरी करावं म्हणते, आता सकाळचं थोडंसं आवरलं की. चिवडा करायचा विचार चाललाय, म्हटलं काहीतरी करावं. हे बघा चिवडा करते, 1 किलो पातळ पोहे घेतलेत मी. जरा अशी घोळून घोळून घेतले म्हणजे कसं खाली भुगा राहतो त्याचा. पातेलं ठेवलंय मोठं आणि कढई पण ठेवली 2 गॅसवर, थोडं थोडं करून पटकन भाजून घेते म्हटलं. पोहे कसे थोडे थोडे टाकून अगदी हळूहळू सावकाश भाजायला लागतात, मोठा गॅस करून भाजले तर करपतात, म्हणून मी दोन्ही गॅसवर भाजते. भाजून घेते दोन्ही पकडचे, हा एकेका बाजूने हळूहळू हलवून हलवून. गॅस बारीक ठेवावा लागतो ना जरा, आणि खूप जोरात हलवलं तर पातळ पोह्याचा भुगा होतो. हे बघा भाजून घेतले सगळे पोहे मी, ह्या परातीत काढते. सगळे पोहे भाजून घेतले बघा. आणि आपण नंतर घालताना पण ते जरा असे असे थोडेसे घोळून घोळून घ्यायचे, कारण त्याला पण खाली अजून भुगा होतो ना त्याचा, तो काढून घ्यायचा. शेंगदाणे खोबरं घेतले, दाखवते तुम्हाला. त्याच कढईत खोबरं शेंगदाणे तळायला घेणार आहे, दाखवते बघा. ही 1 वाटी शेंगदाणे घेतलेत मी, मिरच्या चिरून घेतल्यात, लवंगी मिरची ही.
जास्त तिखट आहे. कढीपत्ता घेतला आहे, हे डाळवं घेतले वाटीवर आणि ही एक खोबऱ्याची वाटी आहे, म्हणजे हे बघा कापून घेतली. आपले जे सुका नारळ असतो वाटी, ती वाटी एक मी खोबरं घेतले. ह्या पातेल्यातच घालणार आहे मी ते भाजलेले पोहे आधी आणि मग नंतर सगळं मिक्स करणार आहे. तर मग तळायला घेते आधी मी. शेंगदाणे खोबरं एक एक करून तळून घेते. हे पोहे त्या पातेल्यात घालून घेणार आहे. पोहे परत घोळून घेतले ना, हे बघा अशी परत पावडर निघते भाजलेल्या पोह्यातनं पण. शेंगदाणे भाजायला घेतले आणि ह्या पातेल्यातच घालणार आहे ते तळलेलं खोबरं, शेंगदाणे, डाळवं, म्हणजे उगाच ह्याला त्याला तेल लागत बसत नाही. आता खोबरं भाजून घेते मी, तळून घेते. करपून पण नाही द्यायचं जास्त खोबरं. शेवटी डाळवं भाजायचं, कारण त्याला जरा फेस येतो ना, मग डाळवं शेवटी भाजायचं. खोबरं तळून घेतलं, खोबरं पण तळलं. आता डाळवं भाजून घेते. डाळवं पण भाजून घेतलं, हे पण ह्यात टाकून घेते. आता या कढईत जरा जास्त तेल आहे ना, ते कमी करून घेते. ह्या कढईतलं तेल थोडंसं कमी करते, जास्त होईल आणि मग ह्यातच फोडणी घालणार आहे. मग ते कसं मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला मिक्स करता येतं, नंतर मग गॅसवर ठेवायचं. थोडंसं तेल कमी करते, लागलं तर वरनं थोडंसं घालीन मग कमी वाटलं तर. तेल काढून घेतलं. आता मी ह्यात मोहरी घालते. मोहरी घातली, ह्या मिरच्या घालते, कढीपत्ता घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर. चांगलं तळू देते तेलात. मग हळद मीठ घालायचं. आणि मी जे ते पोहे असे घोळून काढले होते ना, त्याचे बघा हे भाजलेलेच पोह्याचं हे भुगा निघतो ना, तो ठेवून द्यायचा. आपण जेव्हा कटलेट वगैरे करतो ना, त्याला हे लावायला कोटिंग आपण करायला नाही का वापरतो, तसं वापरू शकतो ब्रेड क्रम्ससारखं. हे बघा हे ह्यात मी हळद घालते,
उसमें सिर्फ उधर ही ऐड करो ना, नया रो ऐड करने का तो रिमूव कर दो ना बेसिकली।
हे भाजलं चांगलं. आता ह्यात मीठ घालते मी. हे
नहीं, इसमें से रिमूव करा तो उधर नहीं होगा।
आणि मग हे अशीच फोडणी मी त्या पातेल्यात घालणार आहे. थोडंसं त्यात पण मीठ घालायचं, पण ह्या तेलात हळद मीठ घातलं मी.
नहीं नहीं, ये
हिंग घालते बघा आणि गॅस बंद करते. आणि मग आपण त्या पातेल्यात चांगलं मिक्स करून घेऊन मग नंतर गॅसवर ठेवायचं. थोडा वेळ गॅस बंद करते. हे बघा, ती फोडणी घालून घेतली मी ह्यात. चांगलं मिक्स करते.
No, we'll just separate all that one single and hold it in separate.
असं mix करून घेते चांगलं मी. आणि किंचित ह्यात पण थोडंसं मीठ घालणार आहे. फोडणीत आपण मीठ घातलं आहे भरपूर. आणि मग नंतर गार झाल्यावर साखरेची चिमट घालायची. हे चांगलं मिक्स करून घेते मी. असं पातेल्यातच खाली फोडणी देऊन का मिक्स केलं तरी चालतं, कारण मोठं पातेलं असतं, एखाद वेळेस गॅसवर आपल्याला हलवता येत नाही, चांगलं मिक्स करता येत नाही.
ये FR का है and FR forward and
हे बघ, असं करायचं, आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं, नंतर 2 मिनटं गॅसवर ठेवायचं वाटलं तर असं.
Kaushalya FR दिया ना तुमने?
आणि मग हळूहळू चिवड्याला आपला रंग लागतोच. असं मी चांगलं मिक्स करून घेतलं. आता गॅसवर ठेवते.
This one is well.
असं एक 2-3 मिनटं गॅसवर पातेलं ठेवून मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, झाला सुद्धा मिक्स सगळा. हळूहळू रंग चढतो त्याला आणि जसा चिवडा एक दिवस मुरतो तसा अजून त्याचा रंग छान दिसतो. हे बघा, आणि हा चिवडा शेवटपर्यंत चांगला राहतो.
पहला नहीं है, तो
मी आणि कोणताही त्यात चिवडा मसाला वगैरे अजिबात घालत नाही, तुम्ही बघितलं, कारण माझ्या मुलांना तो चिवडा मसाला वगैरे घातलेला आवडत नाही.
उसी हिसाब से वर्ड और कॉपी पेस्ट करना
हो, कसा वाटला तुम्हाला आपला हा चिवडा कमेंट करून सांगा.
ठीक है।
तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीनं करत असला तर ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, झाला चिवडा आपला. अजून एक 2 मिनटं मी हलवू देते, झालं. आणि मग नंतर जरा थोडंसं गार झाल्यावर मग साखरेची चिमट घालायची.